मराठा आरक्षण संदर्भात हरिभाऊ राठोड यांनी महत्वाचं विधान केलं आहे. मराठा समाजाला ओबीसी व्यतिरिक्त कुठलेही स्वतंत्र आरक्षण देता येणार नाही, असं राठोडांनी यावेळी स्पष्ट केलं आहे. नेमकं काय म्हणाले ते बघूया.
त्यांना ओबीसी शिवाय इतर कुठलंही आरक्षण देता येणार नाही. आणि म्हणून शासनाचा जो प्रयत्न आहे की आम्ही कुठल्या दुसऱ्या आयोग काहीतरी वेगळं आरक्षण देऊ आणि कायदा करू, हे चुकीचं होईल. एकदा ते ओबीसी ठरले तर सगळ्यांनाच मराठा समाजाला ओबीसीचं आरक्षण मिळणार आहे. पन्नास टक्केच्या वर आरक्षण देऊ शकतो. मागासवर्गीय आयोगाचा अहवाल आल्यानंतर मराठा समाज हा मागासवर्गीय ठरणार आहे. त्यांना ओबीसीमध्येच टाकावं लागेल. त्यांना ओबीसी शिवाय इतर कुठलंही आरक्षण देता येणार नाही. आणि म्हणून शासनाचा जो प्रयत्न आहे की आम्ही कुठल्या दुसऱ्या आयोग काहीतरी वेगळं आरक्षण देऊ आणि कायदा करू, हे चुकीचं होईल. दुसरं असं आहे की जे जे याच्यापूर्वी बांटे आयोगाने जो रिपोर्ट दिला त्याच्यात थर्टी सेवन पॉईंट सत्तर जे एम्पिरिकल डाटा मिळालेला आहे आणि आता सुक्रे समितीचा, सुक्रे मागासवर्ग आयोगाचा जो अहवाल मिळेल त्याच्यात मराठा किती हे कळेल. त्यामुळे हे सगळे दोन्ही क्लब करून आधीचे सत्तावीस टक्के आणि सॉरी आधी thirty seven point seven zero आणि हे असं मिळून बावन्न त्रेपन्नपर्यंत ओबीसीचं आरक्षण जाईल. तेव्हा त्या वेगळं काही कायदा करण्याची गरज नाही आहे आणि वेगळं आपल्या सगळ्या सोयऱ्यांसाठी सुद्धा कायदा करण्याची गरज नाही आहे. कारण एकदा ते ओबीसी ठरले तर सगळ्यांनाच मराठा समाजाला ओबीसीचं आरक्षण मिळणार आहे. ते आता सगळे सोयरे किंवा नोंदी बघण्याची ह्याची सुद्धा आवश्यकता नाही आहे. आणि त्यामुळे सरकारने चुकावर चुका करू नये. आधी चुका केल्या होत्या, हे संसद हा मराठा समाजाचा फारच संवेदनशील असा विषय आहे. तुम्ही परत चुका कराल कोर्टात अडकल्यानंतर ते असं न करता स सर्वोच्च न्यायालयाचा जे two five nine of ninety फोरचा जो निकाल आहे त्यानुसार आपण पन्नास टक्केच्या वर आरक्षण देऊ शकतो, कारण आपल्याकडे एम्पिरिकल डाटा.